ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे प्रशासनाचा मोठा दिलासा, पंधरा फेब्रुवारीपासून रेल्वे तिकिटात मिळणार पन्नास टक्के सवलत. भारतीय रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सिनियर सिटीझनसाठी प्रवास अधिक स्वस्त होणार आहे. महिलांना पन्नास टक्के आणि पुरुषांना चाळीस टक्के सवलत मिळणार आहे, ज्यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास करणे अधिक सोयीस्कर आणि परवडणारे होणार आहे. कोरोना काळात बंद करण्यात आलेली ही सवलत पुन्हा सुरू करण्यात आली आहे. याचा फायदा लाखो ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वे हा प्रवासाचा मुख्य आणि कधीकधी एकमेव पर्याय असतो. निवृत्त लोक, धार्मिक यात्रा करणारे आणि आपल्या मुलाबाळांना भेटण्यासाठी प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. वाढत्या महागाईच्या काळात हा निर्णय आर्थिकदृष्ट्या दिलासा देणारा आहे. महिलांसाठी पन्नास टक्के, अठ्ठावन्न वर्षे व त्यापेक्षा जास्त वयाच्या महिला. जाऊ दे आता. पुरुषांसाठी चाळीस टक्के, साठ वर्षे व त्यापेक्षा जास्त वयाचे पुरुष. लागू गाड्या: मेल, एक्सप्रेस, राजधानी, शताब्दी, दुरंतो. बुकिंगचे प्रकार: I R C T C online portal आणि रेल्वे तिकीट काउंटर. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट किंवा इतर वैध ओळखपत्र. अतिरिक्त सुविधा: प्राधान्य आसने, व्हीलचेअर सहाय्य, स्वतंत्र रांगा. सवलत लागू होण्याची तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ही सुविधा घेण्यासाठी काही पात्रता निकष: पुरुषांसाठी या सुविधेचा लाभ घेण्यासाठी साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणे आवश्यक आहे. ही सुविधा फक्त भारतीय नागरिकांसाठीच उपलब्ध असून तत्काळ तिकिटावर ही सवलत लागू करण्यात आलेली नाही. यासाठी सगळ्यात आधी I R C T सीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर पोर्टलवर लॉग इन करा किंवा नवीन खाते तयार करा. पुढे तुमच्या प्रवासाची माहिती भरा, जसे की तारीख, स्थान, ट्रेन क्लास इत्यादी. त्यानंतर सिनियर सिटीझन कॉन्सेशन हा पर्याय निवडा आणि सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सवलतीसह पेमेंट करा आणि त्यानंतर तुमचे तिकीट डाउनलोड करा. रेल्वे तिकीट काउंटरवर बुकिंग करण्यासाठी जवळच्या रेल्वे आरक्षण केंद्रावर जा. तिकीट अर्ज भरून त्यात सिनियर सिटीझन कॉन्सेशन हा पर्याय निवडा. महागाईच्या काळात ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवासाचा खर्च कमी होणार आहे. नातेवाईकांना भेटण्यासाठी प्रवास अधिक सोयीचा होईल. जे ज्येष्ठ नागरिक वारंवार धार्मिक स्थळांना भेट देतात, ते सवलत त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. रेल्वे प्रशासन आणखी काही सुधारणा करण्याच्या विचारात आहे. वंदे भारत आणि तेजस गाड्यांमध्येही सवलत लागू करण्याचा विचार करण्यात येत आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे डबे राखीव करण्याची शक्यता सुरू असून स्वस्त प्रवासी विमा देण्याचा प्रस्तावसुद्धा विचारात घेतला जाण्याची शक्यता आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.